गेल्या महिन्याभरातच अनेक कलाकारांनी लग्नगाठ बांधली, तर काहींनी प्रेमाची कबुलीही दिली. अशातच आता मराठमोळ्या अभिनेत्यानं लग्नगाठ बांधली. कलर्स मराठीवरील sundara manamadhe bharli या मालिकेतील अभिनेत्यानं लग्न केलंय. अभिनेत्री अक्षया नाईक मुख्य भूमिकेत असलेली ही मालिका, यामधीलच देवा म्हणजेच अभिनेता kunal dhumal याने लग्नगाठ बांधली असून याचे फोटो सोशल मीडियावर त्याने शेअर केलेत. कुणालच्या पत्नीचं नाव सोनाली कसबे असं असून ती प्रोफेशनने डेंटिस्ट आहे. त्याबरोबरच ती दोन हजार एकोणीसची मिस महाराष्ट्र देखील ठरली होती. व्हॅलेंटाईन्सच्या दिवशी कुणालने आपल्या प्रेमाची कबुली देत साखरपुड्याचे फोटो सोशल मीडियावर शेअर केले होते. तर आता कुणालने त्याच्या लग्नातील फोटो शेअर केलेत. लग्नासाठी सोनाली आणि कुणालने हटके लुक असा केला होता. तिने वर्क केलेला लेहंगा, दुपट्ट्यावर स्टिच वर्क केलेलं दोघांचं नाव, हातात हिरव्या बांगड्या, पण यामध्ये लक्षवेधी ठरलं ते म्हणजे सोनालीच्या गळ्यातील मंगळसूत्र. कुणालही सफेद शेरवानीमध्ये छान दिसत होता. कुणाल आणि सोनाली ही दोघंही खूप गोड दिसतायत. या दोघांचं rajshri marathi showbuzकडून मनपूर्वक अभिनंदन. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.